तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, राम राम, जय महाराष्ट्र. Welcome back तुमचं आपल्या चॅनलवरती Anirudha vlogs. तर आज लवकर जायचं होतं कामाला, जरा काम होतं दोन चार खूप, म्हणजे आता डायरेक्ट आता चाललो आहे चपात्या बनवायला. आधी हो आठवलं, चपात्या बनवायच्या आणि नंतर चहा प्यायला जायचं. चला चपात्या मस्त बनवून घेतो. चपात्या बनवल्या, हा गोल गोल चपात्या विदाउट ऑइल. आपण हेल्दी खातो आणि हेल्दी राहतो मित्रा. चपात्या बनवून झाल्या आणि निघालो लगेच आपल्या कामाला. मस्त गाडी काढली. हे आज साफसफाई किया पूरा.
दादा धुले है पानी, आज पानी आया था ना, धुले हैं।
क्या बोल रहे हैं?
मतलब आज धुला गया है।
अच्छा दिख रहा, अच्छा दिख रहा है.
चप्पल कहाँ है? चप्पल नहीं पहनेंगे।
पिलाएगा भाई?
जो ये वो खिला दूंगा आपको.
पास्ता खिलाइए।
नहीं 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 नहीं, उपवास है भाई, नहीं तो खा लेता यार. पिला
ये है पेरी पेरी पास्ता.
भाई, दे दे अपना वाला.
बिल्कुल ले लीजिए अपना वाला.
क्या बना रहा है भाई?
Cheese Maggi.
Cheese Maggi. हमको भी खिला कभी, हमको भी खिला कभी.
खा लो भाई, कितना खाना है खा लो. बनाओ.
नहीं रे यार भाई, चल आऊ क्या? मग आलो मित्रांनो, लगेच चहा पिऊन घेतला आपला पटपट पटपट पटपट. काका गुड मॉर्निंग.
Good morning.
का काम बी आहे का नाही आज?
काम आहे ना आपल्याला.
मजा तर तुमचीच आहे फक्त, तुमचीच मजा आहे फक्त.
नाही ना.
चला मित्रांनो, झाली पंचिंग, आता गाडी काढली आपली. आता चाललो आपण आपल्या दुसऱ्या साईडवरती. फवारे मारता मारता फुरफुर फुरफुर फुरफुर. मग आलो मित्रांनो साईडवरती आणि बघतोय तर इथे सगळी माकडं चढलेली वरती दोन चार. दिसला आपल्याला तो एकच. चला आता जाऊ आपण आपल्या आतमध्ये. आपला पांड्या आहे का बघूया, थांबा. काय रे, आजारी आहे काय?
तिथं कोण चुकलं बघ.
ते थुकायचं जाऊ दे, आजारी आहे का तू?
हा ना भाई, आजारी पडलोय, काय करणार.
आत्ताच तर, अरे आत्ताच आजारातून उठला. कारण पाहिजे सुट्टी मारायची फक्त, बस. हा मग असं बोल ना सरळ, कारण पाहिजे सुट्टी मारायची. तो बा हसत हसत बघ, अरे नको येऊ, नको येऊ.
येणारच नाही. येणार का वरती?
हा नाही नाही, का काय करायचं येऊन वरती?
वरती येणार?
मी आलो तर बेकार होईल वरती. चला काढली गाडी, आता चलो हेड ऑफिसला. आपला हेड ऑफिसला बोलवलेलं अर्जंट फोन करून, बोलतात काहीतरी काम आहे अर्जंट ये. आणि ही ट्रॅफिक हेडेक, लिटरली हेडेक आहे ट्रॅफिकमध्ये. आणि आता ही थोबाडा बघा, एकेकाची थोबाडा बघा फक्त, बघत राहा बघत राहा फक्त कशी बघतात. हा बघा हा कसा, ओ काका, ए चष्मिश काय बघतोय रे तू, चाल तिकडं. ओ ताई नमस्कार.
ए पडशील पुढं बघ. काका चालले मस्त पैकी हसत हसत चाललेत सगळे. तो पण बघा कसा बघतो हेल्मेटवाला. अरे पुढे ठोकाल तुम्ही, मागं ताई बसली आहे तुझ्या, नीट जायचं तर. ए काय रे बेमट्या, पुढे बघा ना यार तुम्ही, माझ्याकडे काय बघतात सगळे. पोट बघितलं का भाई त्याचा? काका सब लोग आगे देखो, इधर कोई नहीं देखेगा, आगे देखो आगे देखो आगे देखो. चलो चाचा आगे देखो आगे देखो, इधर नहीं देखना, ये पाप है इधर देखना, इधर देखोगे तो गिरोगे. मित्रांनो बघा, यांना रोड कमी पडलाय. हे उल्हासनगरची पब्लिक म्हणजे ना ही अशी.
एक बार दो बार आया. 1 लीटर प्योर डाल के दे दो. ठीक है, ठीक है.
हे आपले अरविंद दादा, कसे आहेत अरविंद दादा? मजेत ना एकदम टकाटा? नाही, आमचं उल्हासनगरचं हेड ऑफिस. जेंडर क्या है इन लोग का, आदमी दिख रहे सब लोग येडे बनाते. अक्षय भाऊ आला आणि जरा इथे सगळ्यांना ज्ञान देत राहिला. स्वतःच बघतो फक्त बस, दुसऱ्यांचं काय नाही, दुसरा काय पण करू तुमची काशी. मग झालं मित्रांनो, आलो मस्त फ्रेश होऊन. आपल्याला जरा बाहेर जायचं होतं, जरा एक इम्पॉर्टंट जागेहून मला कॉल आलेला आणि एकदम भारी वाटणार आहे तिकडे जाऊन. बघूया, तुला सांगतोच मी आता पुढच्या ह्याच्यात. तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच मी निघत होतो घरी जायला, तर तेवढ्यात माझ्या मित्राचा फोन आला. तो आपला मारुती सुझुकीचं शोरूम आहे इथे, आहेर ऑटो प्राईम म्हणून. सो तिथे तो काम करतो सेल्समध्ये. त्यांच्या इथे आज एक नवीन गाडीची लॉन्चिंग आहे, एक Maruti Suzuki Victorious म्हणून. सो तो मला असंच अचानकमध्ये बोलला की तू येशील का गाडीचे रिव्ह्यू घ्यायला, तू व्लॉगिंग करतो ना, तर मी परमिशन घेतली आहे तुझ्यासाठी, तू ये म्हणून. तर चला मित्रांनो, आता निघूया तिकडेच, ते जरा मन खुशखुश वाटतंय. तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो आणि त्या मित्राशी पण तुम्हाला मिळवतो मी. Stay tuned. मित्रांनो आलो लगेच साईडच्या बाहेर, केली आपली गाडी पार्क. आपल्याला लवकर लवकर जायचं होतं, आधीच खूप टाईम झालेला, नंतर त्यांचं शोरूम बंद होईल मस्तपैकी. चला निघूया पटपट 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 आता. चला काका, बाय बाय. काकांनी आज घंटा भावत दिला नाही आपल्याला, जाऊ द्या बोललो, चला आपल्याला जायचंय. केलं पंच पटकन आणि निघालो. गुड, चलो. तर नमस्कार मित्रांनो, आलेलो आहे आपल्या शोरूमला आणि आपला मित्र तुम्हाला सांगितलेलं मी त्याच्याबद्दल, mayur. mayur भावा, रिव्ह्यू द्यायची गाडीला.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
चला मित्रांनो, बसूया आता गाडीमध्ये.
वाह, काय फील येतो यार. सेम मर्सिडीज सारखं स्टेअरिंग आहे यांचं. हे बघा, हे बाजूला सगळे कंट्रोल्स आहेत. ह्या साईडला लेफ्ट साईडला लेफ्ट साईडचे कंट्रोल्स आहेत सगळे व्हॉल्यूमचे. आणि तुम्ही बघाल याच्यात काय EV मोड आणि what power मोड, हे दोन्ही व्हेंटिलेटेड सीट्स दिलेत. 10.1 इंचचा डिस्प्ले आहे. यार एवढं भारी फील होत होता ना, प्युअर लेदर आहे सगळा. आणि आपला मयूर भाऊ आता गाडी चालू करतोय. ते आपल्याला हे बघा, ही स्क्रीन आता इथून वर येते. एक त्या स्क्रीनमधून आपल्याला आपण बघू शकतो की आपली स्पीड किती आहे अँड ऑल, सगळं आपण त्याच्यातून नीट बघू शकतो. आणि हा बघा, हे सेम ना डिस्प्ले बघा कसा वर आलाय. आ हा हा, एकदम भारी. त्याच्यात कॅमेरा म्हणून दिसत नाहीये मित्रांनो, त्याच्यात सगळं दिसतं. तर मित्रांनो तुम्हाला याच्यात ऑटोमॅटिक, तर मित्रांनो मारुती सुझुकीनी फर्स्ट टाइम त्यांच्या गाडीमध्ये इन्फिनिटी बाय हरमान आणि डॉल्बी ॲटमॉसचे स्पीकर दिलेले आहेत. आणि इकडे बेस मॉडेलपासून तुम्हाला पॉवर बटन भेटणार आहे. म्हणजे किती सुंदर आहे तुम्हीच बघा, किती भारी. आणि नंतर हे आपलं पॉवरवाले सीट शिफ्टर तुम्हाला भेटणार आहेत.
सगळं ट्राय, सगळं करा.
बेस मॉडेलपासूनच तुम्हाला ही सगळी गोष्ट भेटणार आहे.
ठीक आहे, बस.
म्हणजे मारुती बघा किती पुढे गेलेली आहे.
इकडे.
अरे वा, हे मागचे सीटचं पण होतं आणि पुढे मागे पण होतं. आणि हे वाला ही सिस्टम काढलेली आहे आता मारुती सुझुकीवाल्यांनी. बघा, ह्याला बोलतात टेल ट्रायल बोलतात याला, टेल ट्रायल. एकच नंबर. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता याचा डिक्की स्टोरेज पण किती मोठा आहे. आणि इथे स्पीकर पण दिलेला आहे. आणि याच्या खाली इथे लेफ्ट साईडला खाली याची बॅटरी आहे. तर नमस्कार मित्रांनो, अनिरुद्ध गायकवाड मी तुमचा. मी आलेलो आहे आता शोरूममध्ये. गाडीचे फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे सगळं काढून काढून झालेलं आहे. आता त्याचे की फीचर्स आहेत, जे नवीन नवीन फीचर्स आहेत ते आपल्याला आपला मित्र मयूर हा एक्सप्लेन करेल तुम्हाला. तर तुम्ही बघा, सगळ्यांनी लक्ष द्या.
हे गाडीचे आपल्या फीचर्स आहेत. फीचर्स हायफायस आपण बोलतो त्याला. त्यामध्ये तुम्हाला जो सिस्टम दिलेला आहे, इन्फिनिटी सिस्टम दिलेला आहे, त्याच्यामध्ये 8 सराउंड स्पीकर, 8 स्पीकर्समध्ये येतात तुम्हाला. प्लस त्याच्यामध्ये ज्या ॲम्बियंट लाईट आहेत त्या 64 कलरमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो, ज्या सेटिंगमध्ये त्याच्यामध्ये करू शकतो. प्लस त्याच्यामध्ये ही तुम्हाला ग्लोबल एनकॅपमध्ये 5 स्टार सेफ्टी रेटिंग दिलेली आहे. हां, प्लस त्याच्यामध्ये अजून भरपूर असे फीचर्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 व्हेरियंट बघायला भेटतात. एक तुम्हाला आपला लाडका CNG, चांगला ॲव्हरेज, जास्त करून गाड्या CNGमध्ये जास्त सेल केल्या जातात. प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये पेट्रोल गाडी येते. प्लस तुम्हाला अजून एक बघितला जातो तर एक आपला स्ट्रॉंग ॲव्हरेज, की त्याच्यामध्ये EV plus पेट्रोलमध्ये कन्व्हर्टेबल असते ती तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये ॲव्हरेज जरी बघितला तर तुम्हाला ॲव्हरेजमध्ये बघाल तुम्ही तर ती तुम्हाला ॲव्हरेजमध्ये मॅन्युअलमध्ये तुम्हाला 21.6 किलोमीटरचा ॲव्हरेज भेटतो पेट्रोलमध्ये.
कुठली, पेट्रोल का कुठली? पेट्रोलमध्ये, ओके.
आणि जर तुम्ही सॉरी, ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला 21.6चा ॲव्हरेज भेटतो. जर तुम्ही ऑल ग्रिपमध्ये बघाल, फोर व्हील ड्राईव्हमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला 19.7चा ॲव्हरेज त्याच्यामध्ये भेटतो. जर आणि CNGमध्ये बघाल तर 28चा ॲव्हरेज आहे. आणि प्लस स्ट्रॉंग हायब्रिड तुम्हाला तुम्ही बघाल तर स्ट्रॉंग हायब्रिडमध्ये तुम्हाला भेटतो 28.65चा ॲव्हरेज तुम्हाला असा या गाडीमध्ये तुम्हाला भेटतो आहे. प्लस याच्यामध्ये ॲडास फीचर्स आहेत. प्लस तुम्ही अजून बघाल तर त्याच्यामध्ये स्मार्ट हायब्रिड, स्ट्रॉंग हायब्रिड आणि जो ही प्राइसिंग आहे तुम्हाला, म्हणजे ही प्राइसिंग तुमची स्टार्टिंग रुपीजमध्ये 10,49,000 स्टार्टिंग एक शोरूममध्ये तुम्हाला स्टार्टिंग गाडी मिळते तुम्हाला ही. हो. प्लस त्याच्यामध्ये smart power gate tail light control त्याच्यामध्ये भेटते. प्लस सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये या गोष्टी Alexa plus auto AI वगैरे हे सगळे फीचर्स तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड राहणार आहे. बाकीचे फीचर्स वगैरे तुम्ही बघाल तर आपल्या कम्पॅरिझनमध्ये बघितले तर Victoris plus versus Creta, Victoris versus Seltos, Kia Seltos आणि विक्टोरिस वर्सेस हायरायडर, हां, याच्यामध्ये हे कम्पॅरिझन आलेले आहे जे या गाड्यांमध्ये नाही ते फीचर्स आपल्या गाड्यांमध्ये आलेले आहेत. तर हे सगळ्या मारुती सुझुकीमध्ये ही अशी पहिली गाडी जी ही याच्यामध्ये अशी लॉन्चिंग होत वगैरे होती असं.
आणि याची प्राइस किती बोलला?
ही गाडीची प्राईस तुम्हाला भेटते 10,49,000पासून सुरुवात आहे.
मित्रांनो बघताय का, 10,49,000 फक्त. काय वाट बघताय, या लगेच बुकिंग करा. आपला मित्र आहे मयुरेश, याचं मी तुम्हाला ID card plus याचे सगळे डिटेल्स मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून पाठवेल तुम्हाला. फक्त तुम्ही या, माझं नाव सांगा, मग काय होईल ते थोडंफार डिस्काउंट करेल. करशील ना भाई?
करेल ना, करून देऊ.
करेल. माझा हा व्हिडिओ दाखवा, तो नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटेल, काही ना काहीतरी डिस्काउंट भेटेल किंवा ॲक्सेसरीज तरी फ्री भेटतील तुम्हाला. ओके मित्रांनो, गाडी बघायला आलाय चड्डीवर, चड्डीवर आलाय आणि तोंडात आहेच का तुझ्या? घे चूळभर.
बोलो जुबा केसरी, दाने दाने में केसर का दम.
यही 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 आगे बढ़ाएगा आपको. मग झालं सगळं मित्रांनो, आलो पेट्रोल भरायला. काका पैसे बघतात दिलेत का नाही नीट, मस्त घेतला. मग आलो मित्रांनो घरी, खूप थकलो आज जरा मस्त पैकी. आज दिवस पण चांगला गेला आणि हेक्टिक गेला थोडा, मस्त वाटलं. मित्रांनो 3 दिवसानंतर आज खाणार काहीतरी. मग चाललो मित्रांनो गरबा बघायला, तर बघतोय तर भांडण, जिकडे तिकडे भांडण आहेच, सगळीकडे भांडण भांडण भांडण, नुसती भांडण. गरबा खेळण्या चाललो होता, गरबा खेळाय, धन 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 गरबा खेळाय चाललोय आता. मग आलो मित्रांनो गरब्याच्या इथे, इथे आपली गाडी पार्क केली आणि आता जाऊ चला गरबा बघायला.
भाई, बहुत दिनों बाद मेरा दोस्त मिला है मेरे को. कैसा है भाई?
ठीक हूँ.
ठीक है. काम धंदा कैसा चालू है?
सब.
ठीक है ना?
पापा से पूछो.
हा. चला, आलो मित्रांनो घरी. हो, खूप मजा आली मित्रांनो, आज खूप मजा आली. उद्या पण भेटू, उद्या पण तुम्हाला गरबा दाखवेल आणि I think आम्ही उद्या पण खेळू गरबा. चला, भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.